या मार्केटमध्ये मला वाटतं आपलं सगळ्या गोष्टी भेटत असतात ना, जे mumbai ला गेल्यानंतर मॉलमध्ये ज्या गोष्टी नाही भेटणार त्या सगळ्या इकडे भेटणार.
हा, सगळ्या. सगळ्या भेट.
म्हणजे अगदी मसाल्यापासून, मच्छीपासून, मटणापासून, घरातले जे सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी रात्री झोपल्यापर्यंत ज्या वस्तू वापरतो त्या सगळ्या इथे भेटणार.
सगळं मिरची मसाला सगळं.
हे पहा मंडळी, इकडे ना पेढांबे आहे, इथून आतमध्ये आरवली सरळ, कळंबुशी या साईडला, कासे या साईडला. कासे एकदम बाजूलाच आहे आणि सरळ आपण Makhajan बाजारपेठेमध्ये चाललेलो आहे. इथे पाऊल ठेवलं की आपण काशामध्ये पोहोचलो आणि आता आपण चाललो आहे Makhajan बाजारपेठेमध्ये. मामीसोबत चाललेलो आहे बाजारपेठेमध्ये. माखजनची बाजारपेठ आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. नमस्कार मंडळी, YouNick Marathi YouTube चॅनलवरती मी निखिल तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या गावच्या या शेवटच्या व्हिडिओमध्ये. आज रात्री मी चाललेलो आहे mumbai ला. आज रात्री 10 वाजता आपण कारनेच रात्री जाणार आहोत गावी. पण त्या अगोदर गावाला mumbai ला जायच्या अगोदर काही मला शॉपिंग करायची आहे, म्हणजे बाजारपेठेमध्ये जाऊन खारे मासे घ्यायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहात माखजनची बाजारपेठ, जी खूप प्रसिद्ध आहे. खूप जुन्या काळापासून या बाजारपेठेमध्ये लोक येतात खरेदी करण्यासाठी आणि आज आपण ती एक्सप्लोअर करणार आहोत. शनिवारी, दर शनिवारची ती बाजारपेठ भरते आणि आता मी आपल्या मामीसोबत आहे. हे बघा चालले आणि भर उन्हातून चाललेलो आहोत आपण. म्हणजे आता तुम्हाला सांगतो मी, 11:30च वाजलेले आहेत, पण ऊन बघा किती आहे. हा मामी, भरपूर ऊन आहे ना.
ना. हो, भरपूर आहे.
तर बाजारपेठेमध्ये आम्ही चाललो आहे.
हा.
बाजारपेठ आपली किती जुनी आहे?
जुनी म्हणजे भरपूर जुनी आहे.
भरपूर लांबून लांबून लोक येत यायचे ना पहिले.
हा, लांब पेळांब पुरं वाल तुरुंब सावर्ड सगळं.
हां, आणि मी तर असं ऐकले आणि एवढे लांबून लोक यायचे, मला वाटतं ते 2-3 दिवस अगोदरच निघत असतील ना बाजारपेठेला यायला.
हा मग 2-3 दिवस.
हां, तर खाणं पिणं घेऊन निघायचे बाजारपेठेमध्ये येण्यासाठी.
चालत यायचं, चालत बाय.
<laughs> या रस्त्याने जाऊया.
हा.
या रस्त्याने सुद्धा आहे आपला ST stand येतो जवळ आणि इथून सरळ पुढे गेल्यानंतर आहे ना, हे आपण शॉर्टकट पडतो आपल्याला. हा पोस्टाच्या इथे आपल्याला दिलीप काका दिसतात आहे. काका हाय करा.
हाय.
<laughs> व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ बनवतोय, बघा व्हिडिओ.
पालखी येते बघ. हा बरोबर ना. हा पालखी येते बघ आता. पालखी दाखव.
हा ना, इथून येईल.
इथे उभा राहतो का?
हो, ठीक आहे.
हां
हा, इथे उभा राहा.
इथे सावलीत बाळा.
इथे जर सावलीत उभा राहा, आपण पालखी बघून जाऊया.
चालेल चालेल. आता मंडळी पालखी येणार आहे इकडून, आपण पालखी बघूया आणि नंतर पुढे जाऊया.
हा, शाळा दाखव,
हो,
बाजार दाखव हा सगळा.
लहानपणी यायचो दुकानामध्ये मस्त चिंचा विंचा घ्यायला.
होय होय होय. हा,
आता मंडळी बघा आवाज येतोय पालखीचा, पालखी येते इकडून. आता ही पालखी साणीवरती जाणार ना?
सानेवर जाणार, सानेवर जाणार.
साईवरती.
हा, सानेवर जाणार.
इथे सावलीत उभा राहा, सावलीत उभा राहा.
आज त्या सानेवरची पूजा आहे, रात्री नमन आहे.
हां,
उद्या हे आहे काय शिपणं यांचं
अच्छा
सावलीत उभा राहा.
वाण्याचं शिपणं. हा, आणि सोमवारी आपलं शिपणं,
हो. चालल्यात.
अच्छा, ओके.
मंगळवारी पाडवा.
तर असा कार्यक्रम आहे.
होय.
हा, तर आता ही जी पालखी बघितली तर मंडळी, ही आता जाणार सहाणेवरती आणि सहाणेवरती पूजा वगैरे केली जाणार. त्याच्यानंतर जे तुम्हाला काकांनी सांगितलं, हे दिलीप काका होते, तर त्यांनी जे काही सांगितलं ना तशा प्रकारचा कार्यक्रम होणार आहे. हे बघा, आणि हे जे आहे ना हे बाजूचं हे पोस्ट ऑफिस आहे आणि त्याच्या बाजूला मराठी शाळा आहे इथून. हा नाही, ही बघा, ही आदर्श शाळा Makhajan मराठी, ही बघा इथून वरती आहे.
ते देव मानावर सांगते,
हा
ते मान असतो यांचा देवाचा.
अच्छा, तिकडे देवाचा मान आहे म्हणून पालखी आपली तिकडे गेलेली आहे. आणि आता आपल्याला इथून जायचंय. मला ना मी मोहल्ला दाखवतो माखजनचा. बघा हा मोहल्ला आहे.
दोघा जण होती ना.
हे बघा, हे घर किती तसंच तसंच आहे, एकदम जुनं.
जुनं पूर्वीच आहे घर ते.
हा पूर्वीचं, केवढं मोठं आहे. हे बघा, हे पण घर तसंच तसंच आहे, जुनंच.
जुनं असं आहे.
<laughs> हे बघा पूर्णपणे. हे पहा मंडळी, ही आपली माखजनची बाजारपेठ, ही दर शनिवारची भरली जाते.
बाबदा होय मग
तर मंडळी मार्केटमध्ये फिरता फिरता आहे ना बघा कोण भेटलेला आपल्याला, आपला मित्र शाळेतला अमोघ. हाय कर अमोघ,
हाय हाय, बरं आहे.
कसा आहेस? हो व्हिडिओ बघतोच आपले. अरे
बघतो बघतो.
ठीक आहे, आता बऱ्याच दिवसांनी आम्ही भेटलेलो आहे, थोड्या वेळानंतर भेटतो परत तुम्हाला. हे बघा मंडळी, आता कोण भेटला आपल्याला, नीलू दादा भेटलाय. म्हणजे असे तर आता भेटतच जाणार. कसा आहेस?
हा मजेत.
तुझीच आठवण काढते, मावशीला विचारलं तुम्ही लोक का नाही आले?
आज का लावला मी गावाला.
अच्छा, सुक्या माशांचा हा बाजार आहे. हे बघा खारे मासे, आणि आपल्याला खारे मासेच घ्यायचे. हे बघा, आता बघूया मामी कुठून घेते. नाही आपले खारे मासे घ्यायचे ना,
हे बघ खारे मासे कसे आहे?
जोडी आहे 500 500 रुपये नाही घेणार. तू बोल काय देणार तुला, किती हवे चारू देते.
हा 500 500 रुपयाला. ए 600 रुपयाला घेतोस काय? चार सगळे हे चार.
600 रुपयाला 4.
हा.
तुझ्या हिशोबाने कसं आहे?
हम्म.
जोडी इकली मी 400, पण आता नाही देतो तुला.
म्हणजे बघा, हे 600 रुपयाला 4 मासे आहेत, खारे मासे.
व्हिडिओ बनवतोय.
सांगा ना जरा याचा काय प्राइस आहे?
ही ढोमी आहे, 100ला वाटा आहे.
100ला वाटा, 100ला वाटा आहे मंडळी.
वाटा.
ही पळी म्हणतात.
आणि हे
ही पण 100ला वाटा.
100ला वाटा आहे बघा. आणि हे कसं आहे?
ही पण 100ला वाटा आहे. किलो आहे, किलोवर पाहिजे किलोवर पण आहे.
हे सगळं 100लाच वाटा आहे. हे बघा मंडळी, आपण आहे ना हा मासा घेतला आहे. माशाचं नाव आहे शिंगटा. हे बघा, 2 मासे घेतले आपण, ते आपल्याला भेटले 300 रुपयाला. नको असू दे माझ्याकडे, नको.
600 द्या खरेदीच्या भावात, पण विशेष कमी कर पैसे.
हा.
हे बघा मंडळी, ही जी काड आहे ना 400 रुपये किलो.
हम्म.
600 रुपये किलो, 500 है, लेकिन 400 तुम्हाला देतो.
हा, आणि कोलिम कसा आहे तो?
हाँ, 320 है, हा 400 किलो है.
हा, 400.
हाँ, मस्त संपला तो.
हा 400 रुपये आहे आणि तो 320 रुपये बोलतात आहे.
हाँ.
हा विचारता. अर्धा किलो दे.
तर हे बघा मंडळी, ही जी काड आहे ना ही 400 रुपये किलो आहे, पण अर्धा किलो आम्ही घेतोय 200 रुपयाला.
हा हा कोलिम कसा आहे? हा 200.
200. 250 पण 200 लावून देतो, संपला आता.
बघू दे जरा.
चांगला आहे बघा स्वभाव.
पांढराच आहे. कसं किलो आहे हे?
कोय लागते. हे 600 रुपये.
600 रुपये किलो.
600 रुपये किलो आहे.
आणि हे?
हे हे पण 600.
ते पण 600.
हो पण
हे बघा बोंबीलचे प्रकार बघा.
काय बारीक नुसतं
बा कोणता बारीक आवडतो, कोणता जाडा.
हे बघा मंडळी, हे माकला बघा कशी दिसतात ते.
ए मागला ना. हा माकला माकला. तिखट कसं आहे?
हा, तिखट ते 100ला पाव भेटते.
तिखट
1 किलो घे ना.
100ला पाव.
100ला पाव आहे तिखट.
कुठचं?
1 किलो घेत ना तू काश्मीरी.
काश्मीरी.
1 किलो घे, मी लावतो 2 किलो.
कसं देशील?
हा, 350.
कसं दे? 350.
पण चांगल्यातला
350 काय? 1 किलो काश्मीर.
हे बघा मंडळी, आता हे तिखट घेतलेलं आहे 300 रुपयाने किलोने पडलेलं आहे. आणि आता हे जे खोबरं तुम्ही बघताय ना मंडळी, हे 120ला किलो आहे.
खाल्ला खाल्ला पाव किलो रस्ता वाढू
मच्छीचा हात लागलाय.
आणि आता इथे लसूण बघतोय तर 50ला पाव आहे लसूण.
बोलली पण.
कमी करून देतो बोल.
कसं आहे, कसं आहे खलबत्ता, कसं प्राइस सांगा?
खलबत्ता कसं आहे बघा हातात करून. हे 400, हे 250, हे 150 रुपये.
हां, अच्छा.
मम्मीला विचार आणू काय?
हे छान नाही खलबत्ता वाटायला. आलं लसूण मसाला.
मम्मीला विचार. गोड आहे काय तर?
हे बघा आमच्याकडे हे आंबे पण आहेत बघा, हे बिटके आहेत.
आंबे
हे कसे आहेत हे?
100 रुपये 1 किलो.
100 रुपयाला 1 किलो आहे. आणि मामी जरा खाण्यासाठी बघते, टेस्ट करते.
अ काय काला आहे आंबा. मग टाकून द्या. बघ खाऊन.
नाही तू खा, रिॲक्शन दे इकडे.
गोड आहे.
अच्छा, <laughs> मामीची तर मजा चालू आहे हा.
थोडं आहेत ना.
गोड आहे.
एक एक किलो घेऊन जेव्हा संपणार ते.
एक एक किलो नको. कसं घेणार सांगा?
120 रुपये.
काय 120 रुपये घेऊ?
आणि आता बघा या साईडला हे फ्रुट्स आहेत.
घेऊ काय?
इकडे हे जे आंबे आहेत ना 100 रुपयाला किलो आहेत, तोतापुरी आंबे आहेत हे.
अर्धा किती बसणार आहे?
होय, केळी कशी आहेत?
हा दादा, केली 30 वाली, 40 वाली.
केळी कशी? 30 आणि 40. पण आम्हाला अर्धी कच्ची पाहिजेत.
2, 4, 6, 8, 10, 12, 14.
14 द्या मला 40 मध्ये. हे मंडळी 14 केळी दिले, मला काय बोलायची गरज नाही, त्यांनी दिली ऑलरेडी लगेच. तुमच्याकडे सफरचंद कसे आहेत हो?
सबन 140ला किलो सर.
140ला किलो आहे. आणि हे
70ला अर्धा, 40ला. ते 100 रुपये किलो, 50ला अर्धा.
100 रुपये किलो आहे. आणि ते पेरू कसे आहेत?
पेरू 50ला अर्धा, 40 रुपये पर्यंत द्यायचा.
50ला अर्धा आहे. अच्छा. आणि ते चिकू कसे आहेत म्हटलं?
चिकू 60 रुपये किलो, 30 रुपयाला अर्धा किलो.
अच्छा, ठीक आहे, thank you. त्यासोबत कोण आलेलं आहे? तू कुठून आलाय? बघा मंडळी, धामापुरातून लोक आलेली आहेत <laughs> मार्केटमध्ये. थंड जरा काहीतरी पोटामध्ये जाऊ दे. तर मंडळी बघा, आपल्याला आता मार्केटमध्ये बघा कोण भेटलेला आहे, दादा भेटलेला आहे. तर आहे का?
हाय.
<laughs> तर दादाची ही मिसेस आहे आणि त्यांचे वडील.
सासरेवाडी.
आता काय घ्यायला आलाय?
शॉपिंग बघायला.
असंच बघायला. किती दिवसाचा मुक्काम?
4 दिवस टोटल.
अच्छा, बरं आहे.
आपल्या पालखीसाठी आलो आणि आपल्या 2 दिवस सुट्टी असते, तेवढाच आपला वेळ भेटतो इकडे यायला.
हा चल मस्त.
मस्त.
<laughs> हे बघा, अशा प्रकारचं मार्केट आहे हे Makhajan बाजारपेठ. आणि हे इथपर्यंत, या ब्रिज पर्यंत आहे. हा छोटासा पूल आहे, तिथपर्यंत आहे हे मार्केट. हा मामी, आपलं हे मार्केट आता एवढं इथपर्यंत होतं ना?
हा, एक 15 आहे.
या मार्केटमध्ये मला वाटतं आपलं सगळ्या गोष्टी भेटत असतात ना?
हा, सगळे.
जे mumbai ला गेल्यानंतर मॉलमध्ये ज्या गोष्टी नाही भेटणार त्या सगळ्या इकडे भेटणार. म्हणजे अगदी मसाल्यापासून, मच्छीपासून, मटणापासून,
सगळं मिरची, मसाला, सगळं, लसूण बिसून सगळं.
घरातले जे सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी रात्री झोपल्यापर्यंत ज्या वस्तू वापरतो त्या सगळ्या इथे भेटणार. तर आता मंडळी आपण आहे ना आलेलो आहोत सहाणेवरती. ही Makhajan गावची ही सहाण ही समोर बघताय ती, आणि याच्या बाजूलाच आहे ना हे आपलं ST stand आहे माखजनचं. आणि या ठिकाणी पालखी ठेवण्यात आलेली आहे आणि आपण ती बघणार आहोत आता. आणि या ठिकाणी बघा काही पालखीच्या स्पर्धा वगैरे होतात ना, तर हे स्टेज सजवण्यात येतं. हे बघा या ठिकाणी पालखीच्या स्पर्धा होतात आणि आपली पालखी ती बघा समोर. चला बघूया. हे बघा मंडळी, Makhajan गावची ही दुकानं, त्यापैकी ना हे जे टिपटॉप स्टोअर आहे ना हे सगळ्यात फेमस असलेलं दुकान होतं. या ठिकाणी मस्त मस्त असे गिफ्ट्स भेटायचे. म्हणजे आताचे जे आर्चिस वगैरे तुम्ही बघता ना, तर त्यावेळीच आमचं हे आर्चिसचं दुकान होतं. आणि मंडळी Makhajan गावची ग्रामपंचायत आहे ना बघा, पहिली इकडे होती या ठिकाणी, आणि त्याच्यानंतर ह्या ठिकाणी शिफ्ट होती आणि आता तिकडे आहे त्या साईडला आहे.
आता इथून आपलं शॉपिंग वगैरे झालेलं आहे. मामीने शॉपिंग केलेलं आहे, हे आपलं शॉपिंग केलेलं आहे. आता आपण इथून निघतोय. तर मंडळी आता घरी जाणार, त्याच्यानंतर आपल्याला आजच रात्री 9 वाजता निघायचं आहे. गाडी तीच जी आपण येताना गाडी केलेली तीच गाडी आता करायची आहे, तीच गाडी येणार आहे 9 वाजता. मग आपण आजचा हा शेवटचा दिवस असेल, कदाचित आपला गावचा शेवटचा व्हिडिओ असेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला मंडळी कसा वाटला, आमचं Makhajan गाव कसं वाटलं, Makhajan गावची बाजारपेठ तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर मंडळी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी स्वतःची काळजी घ्या. बाय.